अध्यक्ष मोदय या लक्षवेधीच्या माध्यमातून मी अतिशय महत्वाच्या अशा भुयारी गटर योजना सासवड आणि जेजुरी नगरपालिकेच्या संदर्भामध्ये उपस्थित आहे अध्यक्ष मोदय अठराशे एकोणसत्तर साली ब्रिटिशकालीन ह्या दोन्ही नगरपालिका दुर्दैवाने सततची सत्ता काही ठराविक लोकांकडे आणि आजही बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये असणाऱ्या महत्वाच्या दोन्ही नगरपालिका एक नगर, नगरपालिका जेजुरी संपूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत असणाऱ्या खंडोबाची जेजुरी आणि दुसरी सासवड नगरी संत ज्ञानदेव महाराजांच्या बंधूंची संजीवन समाधी असणारी सोपान नगरी या दोन्ही इतक्या महत्वाच्या नगरपालिका असताना आज तक काय त्याच्यावर लक्ष दिलं नाही आणि जेजुरी तिचं भुयारी गटर योजना आज ताई केलीच नाही एसटीपी देखील नाही आणि म्हणून माझी शासनाला जेजुरीच्या संदर्भामध्ये बहात्तर कोटीचा जो प्रस्ताव तांत्रिक मान्यता होऊन आलाय हा प्रस्ताव त्वरित शासनाने मागणी मागून घेऊन त्याला प्रशासकीय मान्यता देऊन नगरोत्थान योजनेतून अतिशय महत्वाच्या अशा नगरपालिकेला प्राधान्याने त्वरित निधी द्यावा अशी एक माझी मागणी आहे त्याबद्दल शासनाने आपलं मत द्यावं दुसरं इथे सासवड नगरपालिकेमध्ये चौदा ते एकोणीसच्या दरम्यान भाजप सेनेचं सरकार असताना आपण एक बुयारी गटर योजना मंजूर केली दुर्दैवाने आस्था काय ती कम्प्लीट झाली नाही ला पूर्ण व्हायला पाहिजे होती दोन हजार पंचवीस साला ते पूर्ण झाले नाही कॉन्ट्रॅक्टरला सात वेळा अधिकच्या मुदतवाढी देऊन देखील केलं नाही आणि म्हणून माझी मागणी आहे की या कॉन्ट्रॅक्टरला ब्लॅकलिस्ट करावा आणि उर्वरित आता वाढीव खर्च येतोय तो साधारणतः वीस कोटीचा आहे त्वरित या वीस कोटीला मंजुरी देऊन पुढे नवीन टेंडर काढून सासवड नगरपालिकेचा हा टप्पा क्रमांक एक पूर्ण करावा दुसरं महत्वाचं की टप्पा क्रमांक दोन च ब्याऐंशी कोटीचा मंत्री महोदय प्रस्ताव तयार झालेला आहे मान्यता तांत्रिक मान्यता मिळालेली आहे तो देखील प्रस्ताव त्वरित मागून आपण याच्यावर विचार करून त्याला प्रशासकीय मान्यता आणि प्राधान्याने निधी देणार का हा एक महत्वाचा प्रश्न आहे आणखी एक महत्वाची गोष्ट सांगतो की पुण्याचा नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळ छत्रपती संभाजीराजे आंतरराष्ट्रीय विमानतळ हे पुरंदरला येत आहे तीन तीन किलोमीटर अंतर आहे दोन्ही शहरांचं एअरपोर्ट पासून नवी पुणे नवीन पुणे जसं मुंब नवी पुणे मुंबई नवी मुंबई तसं उद्याचं पुरसुंगी देवाचोळी सासवड जेजुरी आणि एअरपोर्ट मिळून नवीन पुणे महानगरपालिका ही होणार आहे आणि म्हणून निश्चितपणे या ब्याऐंशी कोटीच्या योजनेला देखील त्वरित मंजुरी द्यावी अशा प्रकारची एक माझी मागणी आहे तिसरं महत्वाचं हे की करा नदीमध्ये हे संपूर्ण सासवडचं स्वेरेज वगैरे जात आहे करा पवित्र नदी दूषित होते सगळ्या पाणी पुरवठा योजना गावोगावच्या त्याच्यावर आहेत नाजरे धरणावरून बारामतीच्या मोठ्या मोठ्या शहरांच्या योजना त्याच्यावरून आहेत आणि म्हणून हे ब्याऐंशी कोटीचा जो दुसरा जो टप्पा आहे तो देखील अतिशय अर्जन्सीने करणे गरजेचं आहे मंत्री महोदय एनजीटीने पंचवीस लाखाचा दंड करा नदीत असं तुम्ही सोयरे सोडता आणि पंचवीस लाखाचा दंड सासवड नगरपालिकेला के केला होता पण तरी तत्कालीन सत्ताधाऱ्यांनी त्याच्यावर लक्ष न दिल्यामुळे हा हा प्रश्न उद्भवला आहे आणि म्हणून या तिन्ही योजना जेजुरीचा पहिला टप्पा हा साधारणतः बहात्तर कोटीचा या याला मंजुरी देणे सासवडचा वीस कोटीचा अधिकचा टप्पा मंजूर करून नवीन टेंडर काढणे आणि टप्पा क्रमांक दोन जो ब्याऐंशी कोटीचा आहे त्या तिन्ही याला शासनाने त्वरित युद्ध पातळीवर सर्व प्रस्ताव मागून त्यांना नगरोत्थान योजनेतून प्राधान्याने त्वरित पैसे देण्यासाठीचं आश्वासन द्यावं अशी विनंती बी मंत्री महोदय अध्यक्ष महोदय सन्माननीय विजय बापूंनी सासवड जेजोरीच्या संदर्भामधली जी लक्षवेधी इथं मांडली त्याच्यामध्ये टप्पा एक आणि टप्पा दोन मध्ये ही आपली सासवडची कामं होत आहेत त्याच्यातला टप्पा एक जो सन्माननीय सदस्यांनी सांगितलं की हे कधी मंजूर झालं ती तारीख आता मी सांगत नाही परंतु ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे हे काम होऊ शकलं नाही सन्माननीय सदस्यांना मी आश्वस्त करू इच्छितो की त्या ठेकेदारावर ब्लॅकलिस्टमध्ये टाकण्याची कारवाई ही नक्की केली जाईल आणि त्याला जो लागणारा उर्वरित निधी आहे तो देखील देण्याच्या संदर्भामध्ये दे शासन नक्की कारवाई करेल दुसरा टप्पा जो आहे त्याच्यामध्ये सासवड असेल त्याच्यानंतर जेजुरी असेल हे देखील दोन एक शहाऐंशी कोटीचा आणि एक ब्याऐंशी कोटीचा प्रस्ताव असे दोन प्रस्ताव आहेत तर ते प्रस्ताव तातडीनं शासनाकडे सादर करण्याचे देखील आपण निर्देश देऊ आणि ज्यावेळी निधीची उपलब्धता होईल आवश्यकतेनुसार निधी लागेल त्या योजनेला ती देखील देण्याची भूमिका शासन घेत घेईल परंतु या सगळ्या गोष्टी प्रस्तावाच्या लवकर आणण्याच्या सूचना या नगरपालिकेला आणि आमच्या नगरविकास खात्याला दिली जातील दुसरा नदीच्या प्रदूषणाच्या बाबतीमधला जो मुद्दा या ठिकाणी विजय बापूंनी सांगितला त्याच्यावर देखील चांगल्या पद्धतीनं उपाययोजना कशा पद्धतीनं करता येईल यासाठी नगरविकास खात्याला सांगितलं जाईल निर्देश दिले जातील परंतु याच्यामध्ये नक्की आपल्याला एस टी पी करायचं आहे की सीईटी पी आहे याच्यावर देखील आपल्याला चर्चा करावी लागेल आणि या सगळ्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये विजय बापूंच्या समोर एका बैठकीचं आयोजन केलं जाईल धन्यवाद महोदय निधीच्या उपलब्धतेनुसार एकशे छप्पन वर्ष झालेली आहेत आपल्यासाठी म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि प्राधान्याने याचा विचार करून हा निधी द्यावा अशी विनंती मी मंत्री राज्य शासनाने तसं आश्वासन द्यावं नक्कीच विजय बापूंच्या मागणीला मान देऊन प्राधान्यानं त्याचा विचार केला जाईल आणि बैठक देखील लावली जाईल धन्यवाद अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका